त्यांचं माझ्या भाषेत सांगायचं तर सामानच काढून टाकलं पाहिजे, परत नाही हे केलंच पाहिजे. इतके नालायक काही काही लोक आहेत. जो चुकीचा वागेल त्याला शासन झालंच पाहिजे. तो किती मोठ्या बापाचा असू द्या किंवा किती मोठ्या वशिलाचा असू द्या, त्याची फिकर आम्ही करणार नाही. असा काही कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चांगली योजना, परंतु विरोधक टीका करतायत. विरोधक कोर्टात गेले ते बंद करायला, सुदैवाने कोर्टाने त्याला मान्यता दिली. आज माझ्या चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रातल्या महिला त्या योजनेवर खुश आहेत. काही काही ठिकाणी अडचणी येतात. काल पण नंदुरबार जिल्ह्यात एवढी गर्दी झाली की माझ्या दोन भगिनींना भोवळ आली आणि त्यांना तिथं शेवटी बाजूला घ्यावं लागलं. थोडंसं तुम्ही सबुरीनं घ्या. माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो, कुणालाही लाभापासून आम्ही वंचित ठेवणार नाही. आम्ही जी नियमावली ठरवलेली आहे त्या नियमावलीमध्ये तुम्ही बसला तर तुम्हाला लाभ मिळणार म्हणजे मिळणार. रक्षाबंधन होऊन गेलं, आज देखील माझ्या बहिणी आम्हाला सगळ्यांना मोठ्या संख्येने रक्षा राखी बांधतात. ओवाळणीच्या निमित्तानं आम्ही पहिले तीन हजार रुपये सोडलेले आहेत, दर महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत. ही एक छोटी भेट आहे. मी असं म्हणत नाही की ह्यानं बरंच काही होईल, परंतु ह्याच्यातून पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला माझ्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या, गोरगरीब घरातल्या महिलांना मिळणार आहे. हा त्यांचा हक्क आहे, हा त्यांचा अधिकार आहे, हा त्यांना मिळाला पाहिजे. ही महायुतीच्या सरकारची भूमिका आहे आणि ती भूमिका वटवत असताना आमच्या या चांगल्या योजनेला, ही योजना चांगली आहे का नाही, चांगली असणाऱ्यांनी हातवर करा महिलांनो. आता एवढ्या महिला हातवर करतात याचा अर्थ ही होईल या जरा विरोधकांनी येऊन बघा महिलांचं काय मत आहे. सतत काहीतरी टीका टिप्पणी करायची. महिला बांध महिलांना, माझ्या मायमाऊलींना मला सांगायचं आहे, काही गोष्टी कधीतरी चुकीच्या घडतात, काही विकृत माणसं असतात, काही नराधम असतात आणि तिथं काहीतरी घडलं की आमच्यावर टीका होते. बघा, महिलांना आज हे तिथं मदत करतात, सुरक्षिततेचं काय? सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये राज्य सरकार डोळ्यात तेल घालून त्या ठिकाणी बघतंय. स्वतः गृहमंत्र्यांनी आता पुन्हा साडेसात हजार पोलिसांची भरती त्याची ऑर्डर काढलेली आहे. आज कुठल्याही परिस्थितीत माझा डोंगरी भाग, आदिवासी भाग, सखल भाग, शहरी भाग, ग्रामीण भाग, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कुठंच कायदा सुव्यवस्था अडचणीत येता कामा नये याकरता कडक मधले कडक कायदे केले जात आहेत. पण काही नराधम, काही विकृत माणसं काही गोष्टी करतात आणि त्याला या योजनेशी कुठेतरी जोडण्याचा प्रयत्न विरोधक करतात. माझी विरोधकांना पण विनंती आहे, ठीक आहे, राज्यकर्ते अनेक आजपर्यंत होऊन गेले, वेगवेगळ्या घटना अनेकांच्या काळात घडल्या, मी कुठल्याही घटनेचं समर्थन करणारा नाही, जो चुकीचा वागेल त्याला शासन झालंच पाहिजे. तो किती मोठ्या बापाचा असू द्या किंवा किती मोठ्या वशिलाचा असू द्या, त्याची फिकर आम्ही करणार नाही. त्याला पूर्णपणे इतकं कडक शासन करणार. आमचा तर प्रयत्न चाललाय, ते शक्ती कायदा आपण दिल्लीमध्ये राष्ट्रपती महोदयांच्याकडे गेलाय, तो लवकर मंजूर करून आणायचा आहे. माझ्या तर मनात वैयक्तिक आहे की अशा प्रकारची विकृत माणसं ज्यावेळेस आमच्या आई बहिणीला किंवा आमच्या मुलींच्या अंगावर हात टाकतात त्यावेळेस यांना पुन्हा अशा काही कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे की पुन्हा त्यांना तशा प्रकारचा विचार देखील मनात येता कामा नये. त्यांचं माझ्या भाषेत सांगायचं तर सामानच काढून टाकलं पाहिजे, परत नाहीच. हे केलंच पाहिजे. इतके नालायक काय काय लोक आहेत. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला काय शिकवलंय आणि कशा पद्धतीनं आज काही लोक नालायकपणा करतायत, आज कुठं कुठं काही काही घडतंय त्याच्याबद्दल अतिशय कडक आणि ठोस भूमिका या सरकारने स्वीकारलेली आहे. विरोधकांना त्यांच्या पद्धतीनं जे काही विरोध करायचा तो करा. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मुभा आहे, त्याबद्दल आम्ही काही बोलणार नाही. पण मला दुसरे एक तुम्हाला सांगायचं आहे, या बाबतीमध्ये आम्ही आमच्या मायमाऊलींना, आमच्या गरीब महिलांना, आमच्या गरीब मुलींना एकवीस ते पासष्ट वयोगटामधल्या दीड हजार रुपये महिना देणार तर देणार, परंतु वर्षाला तीन गॅस सिलेंडर फ्री देणार. त्याचे पैसे डायरेक्ट तुमच्या अकाउंटला टाकणार. डायरेक्ट बावन्न कोट बावन्न लाख माझ्या कुटुंबियांच्या अकाउंटला पैसे जाणार.
देशामध्ये तसेच महाराष्ट्रात घडलेल्या महिलांच्या अत्याचाराच्या घटनांवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आक्रमक भूमिका दाखवली आहे. दरम्यान बोलताना ते म्हणाले की राज्यात झालेल्या जेव्हा आरोपी आमच्या माता बहिणी आणि मुलींवर हात ठेवतात अशा लोकांचे माझ्या मते त्यांचे गुप्तांग काढले पाहिजे. महिलांवर हल्ला करणाऱ्या गुन्हेगारांना नपुंसक बनवायला पाहिजे, असं मत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शनिवारी व्यक्त केलं आहे. राज्यातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीचे सरकार एकाही आरोपीला सोडणार नाही असंही पवार म्हणाले. अशा प्रकरणामध्ये कठोर शिक्षेची तरतूद करणारे विधेयक राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आल्याचे सांगितलं गेलं. पुढे बोलताना ते म्हणाले की जेव्हा आरोपी आमच्या माता बहिणी आणि मुलींवर हात ठेवतात तेव्हा त्यांना दोनदा विचारही करता येणार नाही, अशी शिक्षा द्यायला हवी. माझ्या मते त्यांचं गुप्तांग काढलं पाहिजे. काही लोक इतके गलिच्छ आहेत की त्यांनी हे पाऊल उचलणं त्यांना आवश्यकच आहे. बदलापूरमध्ये दोन मुलांवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात राज्यात प्रचंड संताप आणि निदर्शने सुरू आहेत. महिला आणि मुलांचं संरक्षण करण्यासाठी सरकार अपयशी ठरल्याची टीका विरोधकांनी केली आहे. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील एका शाळेत स्वच्छता कर्मचाऱ्यावर चार वर्षाच्या दोन शाळकरी मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे.
या घटनेच्या विरोधात मंगळवारी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलंय. यावेळी हजारो लोकांनी रस्ते आणि रेल्वे मार्ग रोखून धरलं होतं. या दरम्यान आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापटही झाली होती. महाराष्ट्रातील बदलापूर येथील शाळेतील मुलींच्या लैंगिक शोषणाच्या प्रकरणाबाबत महाविकास आघाडीच्या वतीने शनिवारी आंदोलन करण्यात आलं. या मुद्द्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी महायुती सरकारविरोधात आघाडी उघडली आहे. एमव्हीएच्या नेत्यांनी राज्यव्यापी बंदची हाक दिली होती, ज्याला मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती दिली होती. आता अजित पवार जे बोलले त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.